परी, अगं तू तेलाची बाटली इथं कशाला आणली? येडपाटा. अगं, येड होय का गं? इकडे आणते.
मम्मी, तेल नाही ना, कशाला मला मारायला लागली ग? रिकामी आहे म्हणून घेतली खेळाय.
तर बाई, आणि माती खेळू नको बघ, थंडी चालू झालीये, मुलकाचा हातपाय उलत्यात आणि तर माती करू नको, त्यातली माती काढून इकडे कशाला वत्ती ग येडपाटासारखं? आणि राडा जर केला ना, लय मारणार आहे. आता जातोय मारलाय मी.
हा.
हा, करणीला तर चुकत नाही, उईसबीन सांगितलं तर ऐकतच नाही.
अगं मम्मी, लहान लेकरं कशासाठी असतात गो? खेळण्यासाठीच असतात ना.
लहान लेकरं खेळण्यासाठीच असतात ग, पण लेकरांनी ना आई सांगते ती ऐकावं जरा. हा, माती खेळून दिवसात तीन तीन ड्रेस बदलले तर तुमचा ड्रेस काळं भांगार पडते. तर उठ नाही तर लय मारीन बघ. उठती का नाही का तू? हा, येत माघारी, तुला सांगते कसं असतं ते.
पप्पा, काय करता व?
काय नाही बाळा, बसलोय, मोबाईल बघत बसलोय बाळा.
पप्पा, तुमची बायको लय त्रास द्यायला लागली.
लय त्रास द्यायला लागली? अरे परे बाळ, मी तर कदरून गेलोय बघ. मला तर ना असं वाटतंय ना, कुठं तर पळूनच जावं बघ.
पप्पा, एक काम करता का, आपण दुसरी मम्मा आणायची का?
दुसरी मम्मा आणायची का? अगं पण दुसरी मम्मा आणायची सोपं नाही रे बाळा. होय परी, दुसरी मम्मा आणायची म्हणती, पण लय अवघड असते दुसरी मम्मा आणायची.
पप्पा, अवघड बिवघड नाही, आपण तिच्या आई बाबाकडे सोडू.
त्याच्या मम्मी पप्पाकडून नेऊन सोडू बाळा? बरं चालतंय, सोडून येऊ आणि दुसरी मामा आणू. कोणती आणायची मामा पण? कसली आणायची, गोरी आणायची की काळी?
पप्पा, दुसरी मम्मी आणूस तर स्वयंपाक कोण करणार, भांडी कोण घासणार, अजून धुणं कोण धुणार?
मग भांडी. परे बाळ, दुसरी बायको आणायचं म्हणल्यावर धुणं, भांडी, स्वयंपाक मला तर येत नाही बघ काहीच. दुसरी आणूस तर मग काय करावं ग? मला तर धुणं, भांडी, स्वयंपाक येत नाही आणि तू तर म्हणते दुसरी आणायची आणि मला तर लय वैताग आलाय बघ तिचा. तुला सांगतो ना, असं वाटतंय ना कुठंतरी नेऊन तिला ना उचलून आपटावीची एकदा. पण आता काय करू? तू तू म्हणती म्हणून मी दुसरी आणायला लागलो बरं का, नाहीतर माझी इच्छा नाही.
पप्पा, हा दुसरी बिसरी काय नको, आपल्याला हेच चांगले बबे आपली.
अगं परे, आणू दुसरी. ही काय चांगली बिंगली नाही. अरे मला जीव कदरून गेलाय आणि खर्च तर एवढा करते ना बाबा, तिला साड्या तर लय लागत, तिचं पोटच भरत नाही, कपाट भरलंय घरात. दुसरी आणू आपण, सुंदर आणू, तुला खायला बी लय चांगलं चांगलं घालीन. हिच्यापाशी काय नाही, हिचं काय ऐकू नको तू. हा.
का दुसरी मम्मी आमची, दुसरी बायको आणायची का? होय, अहो, स्वप्नात बी विचार आण नका.
ए, मी काय म्हणलो नाही, परी म्हणत होती की दुसरं आणू. तू तिला आता मारलं होतं ना?
लय छान लागलं, स्वतः बडबडताव.
अगं ती मला म्हणत होती की मम्मीनं मला लय मारलंय म्हणून दुसरी मामा आणायची. परे म्हणली ना तू?
नाही.
चला घरी, मला सांगतो कसं.
तुम्हीच खोटं बोलताय. मी कवा म्हणले आणायची? तुम्हाला जोर आहे दुसरी बाबा आणायची. उगा माझ्यावर नाव ढकलाय लाव.
पोरे पलटी मारली काय परे तो?
<laughs> No, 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 no. <laughs>